नमस्कार, मी सोनाली गिरासे आरोग्यनीतीतर्फे आयोजित रानभाजी स्पर्धेत भाग घेतला असून आज आपण फांगचे भाजीचे मुटके कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर ही आहेत फांगची पानं. याची ओळख आपण त्याच्या देठाला असलेल्या काळ्या टिपक्यांवरून होते. आपठ्याच्या पानांसारखेच पानं ही आहेत. तर आता आपण भाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. आता ही फांगचे पानं आपण आधी धुवून मस्त कापून घेतलेले आहेत. त्याच्यात आपण एक मोठा चमचा गव्हाचं पीठ टाकूया. नंतर एक चमचा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकूया. नंतर थोडं बाजरीचं पीठ घालू. या मिश्रणामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालू, हळद एक चमचा, तिखट एक चमचा, लसूण जिरे पेस्ट एक चमचा. आता या मिश्रणाचे तर आपली कणिक मळून झालेली आहे. तर या कणकेचे छोटे छोटे गोळे घेऊन आपण मुटके बनवून घेऊया. ही फा फांगचे पानांची भाजी खूप बहुगुणी, आरोग्यवर्धक आणि उष्णता कमी करणारी आहे. लहान मुलांना अंगावर जर पुरळ आली असेल तर तिथंही या भाजीचा पा लेप लावला जातो. तसेच ह्या भाजीमुळे आपल्या हृदयासाठी खूप उपयुक्त आहे. म्हणून हे फुनके सर्वांनी एकदा खाऊन बघायचे, खूप चविष्ट लागतात. तर आपले हे छोटे छोटे जे मुटके आहेत ते बनवले गेलेले. तर आता मुटके बनवून तयार झालेले आहेत. यांना आपण इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून शिजवून घेऊया आणि त्यांना कापून तळून आपण खाण्यासाठी ते तयार राहतील. तर हे फांगच्या भाजीचे मुटके जे आहेत ते खोकला, सर्दी देखील कमी करतात आणि खूप दुर्मिळ होत चाललेला हा प्रकार आहे या भाजीचा, रानभाजीचा. तर आपण एकदा अवश्य बनवून पाहायचा आणि याचे जे गुण आहेत, औषधी गुण, त्याचा उपयोग घ्यायचा. हे इडली पात्र आहे, याला आपण पहिल्यांदा थोडं थोडं तेल लावून घेऊया. त्याच्यात हे मुटके, आता हे मुटके आपण इडली पात्रामध्ये ठेवले. आता एक ग्लास पाणी टाकून आपण त्याच्यामध्ये हे मुटके वाफवायला ठेवून घेऊ. आता आपण कुकर लावून वाफवून घेऊया या मुटक्यांना. सात मिनिटांपर्यंत मुटके वाफून जाते. छान वाफ होते. आपले मुटके आता शिजत आले असतील.
इडली कुकरमध्ये हे मुटके ठेवल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि गॅसही कमी लागतो. विदर्भात या भाजीला फांदीची भाजी असे म्हणतात, तर खानदेशमध्ये फांगची भाजी असे या भाजीचं नाव आहे. तर वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळे नावं असू शकतात. खमंग वास सुटलेला आहे घरभर. आता आपले मुटके शिजून गेलेले आहेत. हे बघा, फुनके खूप गरम आहेत आणि शिजले की नाही ते बघण्यासाठी आपण चमच्याने चेक करू शकतो. तर हे फुनके आता मस्त शिजून गेलेले आहेत. यांना बारीक कापून यांना तळून आपण खाण्यासाठी ते तयार तयार होतील. कढईमध्ये आता हे फुन मुटके आपण तळून घेऊया. त्याच्यासाठी थोडं तेल टाकू. तेल कडक तापल्यावर फुनके टाकायचे. मुटके टाकूया आपण आता. पावसाळ्यात शमीच्या झाडावर, कोणत्याही झाडावर हा वेल असतो. तर सहज तुम्हाला रानात गेल्यावर ही भाजी भेटू शकते. त्या पानांना ओळखाय ओळखण्यासाठी आपण त्या पानांच्या देठावर जो काळा टिपका असतो त्याच्यावरून ही फांदीची भाजी आहे असं लक्षात येईल. कडक खरपूस वास येईपर्यंत भाजू द्या.
छान खरपूस भाजल्या गेल्यावर आपण ह्या मुटक्यांना सर्व करू शकतो. तर आता सर्व करून घेऊ. तर आपले फांदीचे मुटके तयार. आपण ही मुटके.